शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी. आजची बातमी मित्रांनो, आणि ह्या आजच्या बातमीनुसार शेतकऱ्यांना आता आपल्याला हे पैसे डिपॉझिट होणार आहे. काय आहे तर जानेवारी ते मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने झोडपले होते. बघा, जानेवारी आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने झोडपले होते आणि ते अवकाळी पावसाने झोडपल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. जे काही नुकसान झालं होतं त्याची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाकडून पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत आता वितरित करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितले की कसे काय महाराष्ट्रातील जे काही जिल्हे होते त्या जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई आपल्याला इथे बघायला मिळते आणि त्याचे जे काही बाधित क्षेत्र होते ते बाधित क्षेत्रानुसार आता आपल्याला प्रत्येक जिल्ह्यानुसार ही माहिती गोळा करून त्यांनी शेतकऱ्यांना याचा निधी वितरित करण्यात येणार आहे. बघा, पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार मिळणारी नुकसान भरपाई किती आहे तर यवतमाळ जिल्ह्यासाठी पंधराशे सत्तावीस लाख रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी अकराशे पंच्याऐंशी लाख रुपये, अकोला जिल्ह्यासाठी दोन हजार एकशे दहा लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी सात हजार एकशे तेरा लाख रुपये, वाशिम जिल्ह्यासाठी सतराशे शेहेचाळीस शहात्तर लाख रुपये. तर पंधरा मे दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार मिळणारी नुकसान भरपाई किती मित्रांनो? यवतमाळ जिल्ह्यासाठी एकोणावीस एकवीसशे सत्तेचाळीस लाख रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी पंधराशे पंधरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर लाख, अकोला जिल्ह्यासाठी बत्तीसशे पंच्याण्णव लाख, बुलढाणा जिल्ह्यासाठी पंचवीसशे एकवीस लाख, वाशिम जिल्ह्यासाठी सहा हजार सहाशे छप्पन्न लाख रुपये याच्यातनं मिळणार आहे. की ज्यामध्ये त्यांनी सांगितले पंधरा मे रोजी अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांमधील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची माहिती राज्य शासनाने काढून शेतकऱ्यांना मदत देण्याचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावास आता राज्याच्या महसूल व वन विभागाने मंजुरी दिली असून पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार जिल्ह्यातील आठ हजार एकशे सहा हेक्टर बाधित क्षेत्रातील अकरा हजार दोनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना, तर पंधरा मे दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार जिल्ह्यातील आठ हजार सहाशे ब्याऐंशी हेक्टर एवढं बाधित क्षेत्रापोटी चौदा हजार तीनशे त्रेचाळीस त्र्याहत्तर शेतकरी असे एकूण यवतमाळ जिल्ह्यातील पंचवीस हजार म्हणजे ओव्हरऑल हे जे काही आहे ते अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी याचा म्हणजेच खूप काही मोठा लाभ होणार आहे मित्रांनो. ओके, आणि याच्याचनुसार आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे हे डिपॉझिट होणार आहे. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.